एमआयएमचे उमेदवार महेश कांबळे यांची उद्या सभा, असदुद्दीन ओवेसी लाईव्हच्या माध्यमातून साधणार संवाद. मिरज विधानसभा मतदारसंघाचे एमआयएमचे उमेदवार महेश कांबळे यांची उद्या रविवारी सतरा नोव्हेंबर रोजी मिरज येथील ऐतिहासिक किसान चौक येथे सायंकाळी सहा वाजता जाहीर सभा होणार आहे. या सभेमध्ये ते पालकमंत्री सुरेश खाडे यांचा पंधरा वर्षाचा लेखाजोखा पुराव्यासकट सादर करणार असल्याचा इशारा त्यांनी दिला. तर या सभेच्या माध्यमातून लाईव्हमधून असदुद्दीन ओवेसी हे मार्गदर्शन आणि जनतेशी संवाद साधणार आहेत. तरी सर्व समाजाच्या नागरिकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन एमआयएमचे उमेदवार महेश कांबळे यांनी केलंय. पाहूया पुढे काय म्हणतात महेश कांबळे.
मिरज विधानसभा क्षेत्रातील सर्व सुज्ञ मतदार बंधू भगिनींना माझा सप्रेम नमस्कार, सलाम अलैकुम, जय भीम आणि जय शिवराय. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये एम I am पक्षाच्या वतीनं या मिरज विधा विधानसभा मतदारसंघातील विकास घडवण्यासाठी, परिवर्तन घडवण्यासाठी मी विधानसभेची निवडणूक लढवत आहे. आणि उद्या दिनांक सतरा अकरा दोन हजार चोवीस या रविवारी सायंकाळी सहा ते रात्री दहापर्यंत आपण जाहीर सभा किसान चौक येथे आयोजित केलेली आहे. आणि या सभेला एल ई डी लाईव्हच्या माध्यमातून आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब हे आपल्याला संबोधित करणार आहेत, तिथून ते भाषण करणार आहेत. प्रचाराच्या मोठ्या मोठ्या दौऱ्यातून आपल्या मिरजेसाठी त्यांना वेळ देता आला नाही, तरीसुद्धा त्यांचं हजरत खाजा शमना मेरासाहेब बाबांच्या या सर्व मिरजकर जनतेवर असलेलं प्रेम, या गणरायाच्या नगरीतील सर्व जणांच्यावर असलेला विश्वास म्हणून उद्या बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब आपल्याला सायंकाळी सभेतून एल ई डी लाईव्हच्या माध्यमातून संबोधित करणार आहेत. तसेच उद्या मी काही दिवसांपूर्वी सांगितलं होतं की सुरेश खाडे यांचा कागदपत्रासहित एक मोठा घोटाळा मी उघडकीस आणणार आहे आणि ती वेळ आता आलेली आहे की उद्याच्या जाहीर सभेमध्ये पुराव्यानिशी त्यांचा जो काही झालेला कारभार आहे त्या कारभाराचा लेखाजोखा मी सर्व मिरजकर जनतेसमोर मांडणार आहे. त्यामुळं माझं या मिरज विधानसभा क्षेत्रातील सर्व जाती धर्माच्या मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की उद्याच्या जाहीर सभेला सायंकाळी सहा वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत किसान चौक मिरज येथे रविवार दिनांक सतरा अकरा दोन हजार चोवीस रोजी सर्वांनी आपली उपस्थिती तिथं दाखवावी आणि सुरेश खाडेंनी पंधरा वर्षामध्ये या मिरजेची कशी वाताहत केली, मिरज कशी लुटली आणि त्यांनी केलेले घोटाळे यातला कागदपत्रासहित पुराव्यासहित आपण उद्या भांडाफोड करणार आहे. तरी सर्वांनी उद्याच्या सभेला उपस्थिती दाखवून सहकार्य करावं असे मी सर्वांना विनंती करतो. जय भीम, जय शिवराय.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.